मावशी, हं, तुमचं नाव सांगा.
हं. माझं उमानंद सोनवणे.
अच्छा अच्छा.
हं.
गाव केरूळ.
गाव केरूळ.
हं, बर. आता <clears throat> तुम्हाला जे आम्ही स्टार आयुर्वेदा कंपनीचे औषधं दिले होते, हं, तर ते औषधं घेण्याच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होता?
हं. हे औषधं घेण्याच्या अगोदर मला म्हणजे चालायलाच येत नव्हतं, चालायची कॅपॅसिटी संपली होती आणि मला नीट बसायला येत नव्हतं आणि जेवण पण जात नव्हतं.
बर. अच्छा. आणि ज्यावेळेस मग हे
आवाज बंद करता मोबाईल चालू.
माझा मोबाईल नंतर
औषधं तुम्हाला दिले तर त्याच्यानंतर तुम्हाला म्हणजे काय बदल झाले, काय काय तुमच्या
हं.
मामा थोडा मोबाईल.
मग मी हे औषध घेतले.
हम्म.
औषधं घेतल्यावर दहा बारा दिवस मला काही फरक जाणवला नाही.
बर.
बरं, दहा बारा दिवसाच्या नंतर मला हा थोडा फरक जाणवला.
हम्म.
मग तिथून पुढं पंधरा वीस दिवस झाले, पंचवीस दिवस झाल्यावर एकदम म्हणजे पंच्याहत्तर टक्के फरक जाणवला आणि पूर्ण महिना झाल्यावर एकदमच फरक जाणवला. मग मला कसं वाटलं की आता ह्या औषधाने आपल्याला फरक पडतो. मग मी लगेच दुसरं औषध फोडलं आणि मग माझं आता एकदम चांगलं झालं. मला चालता येत नव्हतं, रानात काम करता येत नव्हतं. आता मी कंटिन्युअर पाचला उठून सगळं काम करते. मला धारा काढायला येत नव्हत्या आणि मांडी नव्हती घालता येत आणि बाबा आता अशी मांडी घालता येते, आता इतकी क्लिअर बसते मी.
वा वा. वा वा.
आणि मला थाट चालता येत नव्हतं आणि माझे सगळे प्रश्न सॉल्व्ह झाले. कारण मला भूक लागत नव्हती, भूक लागत नाही, मला पित्त जास्त होत होतं, पित्त होत नाही. माझे डोळे पण असे जळजळ करायचे, डोळे पण जळजळ करीत नाही. खाल्ल्यानंतर उन्हाळ्यात माझ्या पोटात उष्णताने कसं तरी व्हायचं, तर ह्याने थंड झालं माझ्या पोटात. मला यंदाचा उन्हाळा जाणवला नाही रानात काम करून सुद्धा. आणि शिवाय परत माझ्या डोक्यात जी अशी मरकाट केस होती, असं टायफॉइड तीन झालता मध्ये मला, आणि केस पांढरे झालते माझे, पूर्ण केस ते गळून गेले आणि परत हे सगळे पूर्ण काळे केस झाले ते माझे बिन औषधाचे.
हम्म हम्म हम्म. वा वा. वा वा.
आणि पण इतके केस गेले हे औषधं खाल्ल्यावर, कारण टायफॉइड झाल्यामुळं पहिल्यांदा मग हे केस खराब निघून गेले.
हम्म हम्म.
आता अजिबात केस गळत नाहीत आणि सगळे राहिले एवढे सगळे काळे केस राहिले, पांढरे एक सुद्धा राहिला नाही.
अच्छा. वा वा.
आणि मला शेजारच्या बाया म्हणतात, हा काहीतरी लावते उगाच केस काळे झाले. मी म्हणलं मी काय लावणार आहे रानात काम करून.
<laughs> हा हा हा.
मग आता इतका मला चांगला शंभर टक्के फरक पडला. आणि मी माझ्या मैत्रिणीला पण सांगितलं, तिने बी घेतलं, ती पण तितकीच क्लिअर झाली.
हा.
आता बऱ्याच लोकांना तिथं औषध घ्यायचं ते.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, म्हणजे एकदम शंभर टक्के इतका फरक पडतो की एक वेळेस दवाखान्यात जाऊन मी दोन दोन हजार लय वेळेस घातले, पण चार आठ दिवसच यातना त्याच्या थांबायच्या, पण परत ती जितकं दुखायचं तितकं दुखायचंच. ज्या नाही त्या हाडाच्या दवाखान्यात माझे गुडघ्याला काय होत नाही, पण आता ह्यांनी रिझल्ट दिला का मला शांत झोप येत नव्हती, हा ठणक राहत नव्हता.
हम्म. हा. हम्म हम्म हम्म.
आता एकदम ठणक राहतो, मांडी घालता येते, काही सुद्धा प्रश्न उरला नाही. पण आता निदान सहा महिने खावं लागेल तर मी सात महिने खाल्ले.
वा वा वा.
मग काय करावं त्याला, आपण जर आपल्याला जर समजा फरक पडला तर मग काय
हं.
हम्म.
हे का जायना.
बरोबर.
तुमचं ठणक अ, तुम्ही जे म्हणता ठणक, तर ठणक कमी होण्यासाठी साधारणतः किती दिवस लागले त्याला?
हम्म. ठणक कमी व्हायसाठी ना फक्त पंधरा वीस दिवस लागले.
पंधरा वीस दिवसात तुमचा ठणक थोडक्यात थांबला बा समजा.
वीस हा हा वीस दिवस लागले, कारण आयुर्वेदिकचा लवकर गुण आला नाही.
हां.
मी म्हणलं बाई यांनी इतके औषधं आपण घेतले आणि फरकच पडाना, कसं काय झालं बाया. आणि मग परत दुसऱ्या दिवशी दहा बारा दिवस झाले, मी पटकेने उठून चालायला लागले सणा सणा. मी म्हणलं या औषधानेच झालो काय नको इतकं चांगलं बुचकळायचं पहिलं चालता येत नव्हतं माणसाला, झोपीतून उठल्यावर असं
<chuckles> हं, हं, हं. हो.
हां, हां.
हं, हं.
हळूच चालायचं. आणि असं आहे ना हो का, अशी बसले ना माझे पटकीन पाय खाली जात नव्हते हो का आता.
हं, हं. आता म्हणजे पाय वळत आहेत तुमचे.
आणि हो का वळत येत बी आणि हो का
करा तरी. हं, मांडी घालता येईल.
म्हणजे आता अडचण नाही राहिली बा थोडक्यात काही.
अडचण काही नाही राहिली. आणि माझे ना मला असं ना कधी बसता नाही आलं हो का, असं
हं.
हं, पहा बरं.
मला गाडी बसता येत नव्हतं, गाडीवर बसलं की मला वाटायचं उडी टाकावं खाली.
हां, हां.
आता काय ना माझे सगळे प्रश्न सॉल्व्ह झाले, पण मी ही औषधं सात महिने खाणार आहे.
वाह, वाह, वाह! म्हणजे ह्या औषधामुळं तुम्ही शंभर टक्के आता क्लिअरच झालात.
मी क्लिअर झाले, एक क्लिअरच झाले.
हां.
मी असं कुठं तुम्हाला सांगेल की मी यांनी क्लिअर झाले.
हो, बरोबर.
आणि माझी मैत्रीण पण इतकीच क्लिअर झाली, तिचा मला सकाळीच फोन आला, म्हणे की मला ते औषधं पाठवून दे, तेव्हा मी तिला घेऊन जाणार आहे.
वाह, वाह! हं, बरोबर.
म्हणजे तुम्ही ते स्टार आयुर्वेदिक जे प्रॉडक्ट घेताय तुम्ही, त्याच्यावर शंभर टक्के तुम्ही समाधानी आहे असं म्हणायचं
हो.
आहे आहे शंभर टक्के समाधान.
बुवा.
मी अक्षरशः रडत होती, रडायला लागल्यावर पोरगं म्हणायचं मग चल दवाखान्यात.
हं.
मग आता मेला पर्याय काय, आणि
हं.
हां.
दवाखान्यात गेल्यावर हाडाच्या दवाखान्यात जायचं, त्यांनी इंजेक्शन द्यायचे, भारी भारी गोळ्या द्यायच्या आणि तेवढ्या पुरतं राहायचं.
हां.
आणि परत आणि चिखलात जर
दुसऱ्या दिवस आहेतच ते.
जसेच्या तसं.
पाय घातला पुढे काका बोंबलत होती मी. हो का आता चिखलाच पाय धुत नाही दोन तीन दिवस, चिखलात पाय घातला ना
<chuckles> बरोबर. हं.
हां.
भुणूक लागायचा,
हां.
हं.
मग ती काय वांदो. आणि एक विशेष लोणचं जरी खाल्लं तरी बोंबलत होते, रस खाल्ला तरी बोंबलत होते. आणि आता ही औषधं चालू केले, लोणचं पोटभर खाल्लं, रस पोटभर खाल्ला, पोळ्या पोटभर खाल्ल्या.
हां.
आजच मी काहीच पथ्यच नाही पाळावं लागलं
<laughs>
हां, म्हणजे सगळं काही
मला, म्हणजे
वाह, वाह!
चालतंय आता.
सगळे प्रश्न सॉल्व्ह झाले.
म्हणजे तुमचे टोटल हां, प्रश्न सॉल्व्ह झाले.
हं.
तुम्ही घेतलं गुडघ्यासाठी, पण पण
घेतलं पण सगळे प्रश्न
हां.
सगळे प्रश्न त्याच्यातून तुमचे सॉल्व्ह झाले.
सॉल्व्ह झाले. मग मी तुम्हाला एवढंच सांगते की मला एवढे होणारे विकार नुसत्या औषधाने एवढे माझे मिटले, त्याच्यामुळं मला तकलीफ काहीच नाही आता तरी सध्या तकलीफ नाही.
वाह, वाह, वाह! धन्यवाद. हां, म्हणजे
आणि मला ना आता बरे झाले ना बुडे बापा, मला कामाचा कंटाळाच येत नाही, कारण मी बरेच दिवस एका जागेवर बसले,
एनर्जी वाढली बा थोडक्यात ते.
ऊर्जा शरीरातली वाढली आणि ठणक बंद झाला.
एनर्जी वाढली आणि बरेच दिवस मी एका जागेवर बसून होते, कारण कामच होत नव्हतं.
नाही, बरोबर.
हां.
नाही झाल्यावर काय करणार आहे,
काय करणार?
हं.
अहो
उतरायचो बळच, उतरायचो बळच, पाय उचलायचा बळच चालायचं, आणि घासात बसायला येत नसं, रडखुंडी यायचं. आणि आता पहाटे पाच वाजल्यापासून संध्याकाळी धारा काढेपर्यंत नाही, मी रात्री आज पाच काल पाच दिवस झालं रात्रभर दारे धरीते आणि दिवसभर काम करते, तरी पण मला थकवा आला नाही.
<chuckles> थकवा नाही.
आणि ही आमच्या ताईला दोन महिने होत,
साधारणतः तुम्हाला आता हे औषध घेऊन किती दिवस झाले इथं? दोन महिने झाले का?
हो.
म्हणजे पहिलं औषध संपलं आणि दुसरं पण संपत आलंय,
पहिलं संपल्यानंतर हे संपत आलं.
सरासरी म्हणजे अजून दोन महिने पूर्ण झालेले नाही अजून ते.
नाही झाले.
दीड महिना झाला.
हा तरी बी मी अक्षरशः आता पाच दिवस रात्रभर झोपलेली नाही, अशीच उभी, आणि तरी पण मला काही जाणवलं नाही.
हं. हं, हं. बरोबर. बरोबर आहे. काय आणखी?
आणि पहाटे पाचला लाईट जाय गेली की दणादणा शेण टाकायचं, झाडून काढायचं, धारा काढायच्या, खुराक टाकायचं, काहीच वाटत नाही.
हां. म्हणजे तुम्हाला थोडक्यात कामाचं काहीच वाटत नाही आता.
म्हणजे काही नाही, मला काहीच वाटत नाही त्या कामाचा आता
मग आता हे तुम्ही समजा आता तुम्ही लोकाला हे समजा तुमची व्यवस्थित माहिती लोकांना सांगू शकतात बुवा तुम्ही.
सांगू शकतो मी.
हां, मग कसं आहे कसं आहे जे कित्येक लोकाला प्रॉब्लेम आहे.
हा, कारण आपल्याला फरक पडला, हा किती आपल्याला
हं.
कित्येक लोकाला जे आहे का हां.
फरक पडला ना त्याच्यामुळं.
आणि मग मी माझ्या मैत्रिणीला दिलं तर तिचा सकाळी मला फोन आला, ती म्हणजे अजून आपल्याला औषध घे म्हणून.
मग त्यांना सुद्धा फरक आला बरोबर.
त्यांना पण रिझल्ट मिळाला.
त्यांना पण फरक पडला. मा- माझ्या पोरीने विचारलं ना गाडी उभा करून, आईने अं, तुम्हाला औषध दिलं जगताप माणूस तुम्हाला फरक पडला का?
हां.
म्हणले हा.
हं, हं.
मग आ- आता काही हे औषध आपण पैसे देऊन घेतो, पण आपल्याला विश्वास नसतो, पण
हा.
हां, हां.
आपण विश्वास घ्यायचा असतो आणि खायचं वेळेला नाही.
हा, आणि आपण ते खायचेच वेळेला. हम्म.
आता काही का होईना एखाद्या देवावर फक्त श्रद्धा पाहिजे.
हा,
हं, हं. त्याच्याशिवाय नाही.
काही का असताना श्रद्धेवर
श्रद्धा ठेवली तर शंभर टक्के.
बरोबर आहे.
कुठं फरक पडतो.
बरोबर.
काही पण मनापासून मी खाल्लं, कारण मी व्याकुळ झाले होते की आपल्याला हे जर औषधं खाल्ले तर शंभर टक्केच गुण येणार आहे.
शंभर टक्के. हं, हं.
बरोबर.